भाजप नेता वर्सेस भाजपचा उमेदवार, अमरावतीत मोठी खेळी, मुख्यमंत्र्यांचा बच्चू कडूंना फोन. नेमकं काय झालं जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे ती. बच्चूकडू राणा दाम्पत्याच्या विरोधात आक्रमकच झाले आहेत. खासदार नवनीत राणा यांच्या उमेदवारीला त्यांचा विरोध आहे. भाजपकडून त्यांना उमेदवारी दिली गेली तर आपण वेगळा उमेदवार उभा करू असा इशारा बच्चूकडू यांनी दिलाय. विशेष म्हणजे बच्चूकडू भाजप नेत्यालाच उमेदवार म्हणून उभं करण्याच्या तयारीत आहेत. बच्चूकडू यांनी प्रसारमाध्यमांना याबाबत माहिती दिली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी बच्चूकडू यांना फोन केलाय. मुख्यमंत्र्यांची बच्चू कडूंना चर्चेसाठी बोलावलं असल्याचं माहिती समोर आली आहे. आमदार बच्चूकडू अमरावतीत मोठी खेळी करण्याच्या तयारीत आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघात खासदार नवनीत राणा यांना भाजपाकडून उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. पण नवनीत राणा यांच्या उमेदवारीला बच्चूकडू यांचा विरोध आहे. त्यामुळे बच्चूकडू येत्या तीन एप्रिलला अमरावतीत आपल्या उमेदवाराचा अर्ज भरणार आहेत. विशेष म्हणजे बच्चूकडू यांच्या बाजूने अर्ज भरणारा उमेदवार हा भाजपचा असेल असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे अमरावतीत भाजपा नेता वर्सेस भाजपचा उमेदवार अशी लढत उभी होत होणार तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बच्चूकडू यांनी भाजप नेत्याचं नाव अद्याप सांगितलेलं नाही, पण भाजपचा अमरावतीमधील महत्त्वाचा नेता अर्ज दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. बच्चूकडू यांनी प्रसारमाध्यमांना याबाबतची माहिती दिल्यानंतर लगेच मुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी बच्चू कडूंना फोन केला. एकनाथशिंदे यांनी बच्चू कडूंना सव्वीस मार्चला मुंबईत भेटण्यासाठी बोलवल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अमरावती लोकसभेच्या जागेबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी बच्चूकडू यांना बोलावलं आहे. बच्चूकडू आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर ते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राणांविरोधात उमेदवार देण्याची कार्यकर्त्यांची इच्छा. आम्ही अमरावतीची लोकसभा जागा लढवत आहोत. सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ज्या राणाने आपल्याला एवढं अपमानित केलं, काय काय बोलले ते सांगणं कठीणच आहे. मी पुन्हा सांगू शकत नाही. आता सुद्धा उमेदवार असताना लांडगे फांडगे सगळे प्रचाराला येतील, म्हणजे निवडणुकीत स्वतः उमेदवार असताना असे वक्तव्य केले जात असतील तर कार्यकर्त्यांची मानसिकता नाही. आपण राजकारणात पुन्हा झिरो झालो तरी चालेल, पण एवढी शरणागती परका पत्करायची नाही. काही असेल तर आघाडीकडून उमेदवारी मागा, पण राणाचा प्रचार करायचा नाही असं कार्यकर्त्यांचं मत आहे. कार्यकर्ते फोन करून स्वतः भेटून पक्ष सोडण्याची भाषा करत आहेत, त्यामुळे आम्हाला निर्णय घ्यावा लागतोय असं बच्चूकडू यांनी सांगितलं. सर्वपक्षीय नाराजी लोकांच्या उमेदवारी असेल, बच्चूकडू यांचं सूचक वक्तव्य. आम्ही चांगल्या उमेदवाराच्या शोधात होतो. चांगला उमेदवार आम्हाला भाजपमधूनच भेटला आहे. ते नाव जाहीर होईल तेव्हा बऱ्यापैकी काम झालेलं असेल. आम्ही दलित बांधवांच्या संघटना, मुस्लिम बांधवांच्या संघटना यांना भेटत आहोत. आम्ही आज बऱ्याच भेटीगाठी घेतल्या. भाजपमध्ये काही नाराज कार्यकर्ते देखील आहेत, ज्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी हवे आहेत, पण नारा पण राणा भाजपात नको असं काही कार्यकर्त्यांना सूर आहे. शिवसेनेला तिकीट न मिळाल्याने त्यांची देखील तयारी आहे. त्यामुळे सगळी बांधणी एकमुखाने सुरू आहे. सर्वपक्षीय उमेदवार होऊ शकतो, सर्वपक्षीय नाराज लोकांचा उमेदवार होऊ शकतो. त्या नाराजीचा फायदा आम्हाला निश्चित लोकसभेत होईल, अशी महत्त्वाची माहिती बच्चूकडू यांनी दिलेली आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. बच्चूकडू आता कुठला उमेदवार उभे करतात उभे करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि तो उमेदवार कोण आहे याची देखील आता उत्सुकता लागली राहील. तर अशा प्रकारे ही बातमी होती. आता यामध्ये जवीन नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.